महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या लाखो भाविकांनी शनिवारी तेराव्या शतकातील श्री संत बेंडोजी महाराज यांच्या संजीवन समाधीचे दर्शन घेतले. शनिवारी मोठ्या उत्साहात काल्याचे कीर्तन व भव्य दिव्य दहीहंडी महोत्सव झाला. यामध्ये लाखो भाविक मोठ्या उत्साहात सामील झाले होते. संत बेंडोजी महाराजांच्या ऐतिहासिक पालखी सोहळ्यात संपूर्ण महाराष्ट्रातील एकशे पंच्याऐंशी दिंड्या सामील झाल्यात. लेझिम बँड, भजने व हरिनामाच्या गजराने संपूर्ण घुईखेड नगरी भक्तिमय झाली होती. सहभागी झालेल्या दिंड्यातून ईश्वर चिठ्ठीने काढलेल्या सायंकाळच्या महाआरतीचा मान श्रीराम भजनी मंडळ मंगरूळ चव्हाळा यांना मिळाला. त्यांचे साडीचोळीने सत्कार करण्यात आला. महाआरतीला माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्रदादा जगताप, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अभिजित ढेपे व इतरांची उपस्थिती होती. चांदूर रेल्वे तालुक्यातील घुईखेड येथील श्री संत बेंडोजी महाराजांच्या संजीवन समाधी महोत्सवाला दहा फेब्रुवारीला प्रारंभ झाला. तीर्थस्थापना, कलशस्थापना, अभिषेक, लघुरुद्राभिषेक संस्थानचे अध्यक्ष वसंतराव घुईखेडकर व त्यांच्या पत्नीच्या हस्ते झाले. यानंतर दिनकरराव घुईखेडकर, शशिकांत चौधरी व नरेश वाजीर चव्हाण सहपत्नी यांच्या हस्ते शिवपुराण कथेची कलशस्थापना व पूजन झाले. संगीतमय शिवपुराण प्रवक्ता हरिभक्तपरायण कैलास महाराज आळंदीकर हे होते. दहा ते सोळा फेब्रुवारीपर्यंत शिवपुराण कथा दररोज सकाळी नऊ ते बारा व दुपारी तीन ते सहा वाजेपर्यंत झाली. सतरा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजतापासून नांदगाव खंडेश्वर येथील हरिभक्तपरायण उमेश महाराज जाधव आळंदीकर यांच्या काल्याचे कीर्तन झाले. श्री संत बेंडोजी महाराजांची भव्य सामूहिक आरतीने शनिवारी कार्यक्रमाची सुरुवात झाली. दुपारी चार वाजता बेंडोजी महाराजांच्या भव्य दिव्य पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. यामध्ये घुईखेड येथील बेंडोजी बाबा विद्यालयाच्या दिंडीसह महाराष्ट्राच्या महिला व पुरुषांच्या एकशे पंच्याऐंशी दिंड्या सहभागी झाल्या होत्या. लेझिम बँड, भजन व हरिनामाच्या जयघोषात ऐतिहासिक पालखी व दिंड्या संस्थांच्या शेतामध्ये पोहोचल्या. परंपरेनुसार शंभर वर्षापूर्वीच्या चिंचेच्या झाडाजवळ दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
आणि लय लय गुणाचा बाई पोरगा कोणाचा, लय लय गुणाचा बाई पोरगा बाई पोरगा कोणाचा, कोणाचं लेकरू कोणाचं पाखरू लय लय गुणाचं, कोणाचं लेकरू कोणा बाई पोरगा कोणाचा, लय लय गुणाचा बाई पोरगा कोणाचा, लय लय गुणाचा.
सायंकाळी सात वाजता महाप्रसादाचा लाभ लाखो भक्तांनी घेतला. तळेगाव दशासरचे ठाणेदार रामेश्वर धोंडगे यांच्या नेतृत्वात पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
जे महाराष्ट्रातल्या ज्या संजीवनी समाधी आहे, ज्ञानेश्वर माऊली, खंडोराय आणि बेंडोजी महाराज. ज्ञानेश्वर माऊ माऊलीनंतर बेंडोजी महाराजाचा संजीवनी समाधी म्हणून उल्लेख केला झाला आला आहे. आणि याचं महात्म्य असं आहे का जे पंढरपूरमध्ये जे मुख्यमंत्री पूजा करते त्यावेळेस जे आम्हाला पास मिळते ते पास आपल्या विदर्भातल्या आम एकमेव आमच्या दिंडीला मिळाली आहे. आणि अतिशय महात्म्य असल्यामुळे या इथूनच नाही, महाराष्ट्रातूनच नाही, तेलंगामधून, कर्नाटकामधून लोक ट्रॅव्हल्स करून आले आणि पुऱ्या देश देशभरामध्ये जे भक्तगण भक्तगण आहे. अशा महात्म्यामुळे कोणत्याही प्रकारचं कोणतं पत्रिका नाही, कोणतं हे नाही, तरी आपलं बेंडोजी महाराजाची यात्रा म्हणजे रथसप्तमी अ- अष्टमीला काला असते, या मुहूर्तावरच आमच्या मंदिरामध्ये येते.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.